2 लाख अंगणवाडी मदतनीस सेविकांना पेन्शन. सध्या निवृत्तीवेळी सेविकेस 1 लाख आणि मदतनीस महिलेस मिळतात 75,000 रुपये. 3 मार्चला मुंबईत मोर्चा. तर सेविकाताईंनो, मदतनीस ताईंनो, आता 2 लाख अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांचा महामोर्चा मुंबईच्या आझाद मैदानावर निघणार आहे आणि त्यामध्ये काय काय मांग किंवा मागण्या आहेत त्यांच्या, या आपण जाणून घेऊया आणि कशी राहील रूपरेखा याबद्दलचं सर्व माहिती आपण जाणून घेऊया. पूर्ण जे आर्टिकल आलेलं आहे ते सर्व संपूर्ण आपण बघून घेऊया. तर नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गट प्रवर्तकताई, सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, गटप्रवर्तकताई यांच्याबद्दलचे सर्व व्हिडिओज आपण आणत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ जे असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तुम्हाला माहीतच असेल की गुजरात हायकोर्टाने एक निकाल दिलेला आहे 4-5 महिन्या अगोदरच आणि केंद्र शासन जे केंद्र सरकार आहे त्यांनी आदेश दिलेला आहे की अंगणवाडी सेविकांच्या बाबतीत तुम्ही 6 महिन्यामध्ये निर्णय घ्या, एक नीती बनवा आणि त्यांना त्यांचं जे पेन्शन, ग्रॅज्युटी किंवा मग इतर लाभ असतात जे सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे, हे त्यांना द्या, ते त्याच्या हकदार आहेत. कारण की गुजरात हायकोर्टनं मान्य केलं की अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांचे जे कार्य आहे, जे काम आहे ते बघता ते याचे हकदार आहेत. ते सरकारी जे कर्मचारी आहेत यांचा दर्जा त्यांना देण्याचे ते हकदार आहेत, त्यांना तो दर्जा मिळालाच पाहिजे आणि सरकारी नोकरी, पेन्शन, ग्रॅज्युटी, इतरही जे लाभ असतात सरकारी कर्मचाऱ्यांना हे त्यांना मिळाले पाहिजे, कारण की ते त्याचे हकदार आहेत. त्यांचे काम आणि जे कार्य असते त्याचा लाभ मिळालाच पाहिजे. आणि हे आता 4-5 महिने उलटून गेलेले आहेत. आता केंद्र सरकार यावर काय निर्णय घेणार आहे, लवकरच तुमच्यासाठी निर्णय येणार आहे, आनंदाची बातमी येणार आहे आणि तुम्हाला कळणार आहे की तुमच्यासाठी आता नेमकं सरकारनं काय पक्कं केलं आहे. तुम्हाला सरकारी नोकरीत घेणार आहेत की मग तुम्हाला पेन्शन लागू करणार आहेत किंवा मग ग्रॅज्युटी तुमची चालू करणार आहेत, नेमकं काय आता त्यामध्ये डिसिजन निघते हे आता पाहण्याजोगं राहणार आहे. लवकरच ते डिसिजन येणार आहे आणि ते डिसिजन आल्यानंतर लवकरात लवकर आपल्या चॅनलवर त्याचा व्हिडिओसुद्धा लवकरात लवकर येणार आहे. तर आता बघा, मुंबईला यासाठीचाच मोर्चा निघत आहे की अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांना सरकारकडून तात्पुरते मानधन दिले जाते, खूप कमी मानधन दिले जाते, ज्यामध्ये की त्यांचं जे म्हणतात एक प्रकारचं जीवन आहे आपण हे होत नाही आहे, कारण की महागाई दर वाढलेला आहे, सर्वच ठिकाणी महागाई झालेली असताना 15,000मध्ये किंवा मग 13,000 रुपयांमध्ये अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांचं कसं भागणार? मदतनीसताईला तर आणखीनही खूप कमी मानधन मिळते. तर मग एवढ्या रुपयामध्ये त्यांचं घर कसं चालणार आहे? महागाई खूप वाढलेली असताना 8-10 हजारामध्ये घर कुणाचं चालते का या काळामध्ये? तर हे सरकारला समजायला पाहिजे. आणि त्यामुळेच काय की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई ह्या आता आंदोलनाच्या प्रत्येक वेळेस ते आंदोलन करतच असतात आणि आंदोलनाच्या भूमिकेत राहतात, कारण की त्यांच्या ज्या मागण्या आहेत ते पूर्ण होत नाही आहेत, सरकार ते पूर्ण करत नाही आहे. त्यांना काहीतरी एक प्रकारे एक चॉकलेट देण्यात येत असतं, थोडं थोडं थोडी मानधन वाढ करून किंवा मग इतर प्रकारचा थोडा लाभ देऊन, परंतु जे पक्की सरकारी नोकरी आहे ते त्यांना कधी मिळणार, ते त्यांना सरकार कधी देणार, किंवा मग त्यांची ग्रॅज्युटी कधी लागू करणार, ग्रॅज्युटीनंतर पेन्शन कधी लागू करणार, याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर आता बघूया काय होते. तर त्यातच आता आंदोलनाची एक बातमी समोर येत आहे की 3 मार्च 2025ला मुंबईतील आझाद मैदानावर एक धरणे आंदोलन, मोठा राज्यव्यापी धरणे आंदोलन होणार आहे आणि त्यामध्ये काय आहे सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. तर पहा, सोलापूर अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय 65 वर्ष आहे. त्यांना निवृत्तीनंतर दरमहा 3,000 रुपयापर्यंत पेन्शन देण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. याचा प्रस्तावसुद्धा पाठवलेला आहे सरकारकडे आणि तो विचाराधीन आहे, त्यावर निर्णय होण्याचा बाकी आहे. तर 2025-2026 या आर्थिक वर्षापासून त्याची अंमलबजावणी व्हावी. आता खूप वर्ष खूप दिवस झाले ते त्या त्या जे प्रस्ताव आहे तो पाठवलेला आहे, देण्यात आलेला आहे. आता त्यावर अंमलबजावणी करण्यात यावी 2025-2026 याकरिता. तर या मागणीसाठी 3 मार्चला राज्यातील सुमारे 1 ते 1.5 लाख अंगणवाडी सेविका मदतनीस महिला मुंबईच्या आझाद मैदानावर मोर्चा काढणार आहेत. तर बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यात 553 प्रकल्प असून त्या अंतर्गत 1,10,591 अंगणवाडी सेविका व तेवढ्याच मदतनीस कार्यरत आहेत. केंद्राच्या 60% व राज्याच्या 40% निधीतून त्यांचे मानधन दिले जाते. आता शासन निर्णयानुसार सेविकेचे मानधन 10,000 रुपयावरून 13,000 रुपये तर मदतनीस कर्मचाऱ्यांचे मानधन 5,500वरून 7,500 रुपये करण्यात आले आहे. 11 ते 20 वर्ष सेवा झालेल्यांना 3%, 21 ते 30 वर्ष सेवा केलेल्यांना 4% आणि 30 वर्ष सेवा झालेल्यांना सेविका मदतनीस या कर्मचाऱ्यांना 5% मानधन वाढवले आहे. ही मानधनवाढ सरसकट नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. चिमुकल्यांना शाळेची गोळी लावण्यासाठी व त्यांच्या आरोग्यासाठी झटणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर सध्या 1 लाख ते 75,000 रुपये मिळतात. त्यातून त्यांच्या वृद्धापकाळातील अडचणी सुटणार नसल्याने निवृत्तीनंतर पेन्शन सुरू करण्याची मागणी आहे. त्यावर सरकार अर्थसंकल्पात तरतूद करणार का, याकडे 2.25 लाख कर्मचाऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. तर बघा, इथं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की वृद्धापकाळात त्यांना जे अंगणवाडी सेविकाताई यांना 1 लाख रुपये मिळतात निवृत्तीनंतर सध्या परिस्थितीत, आणि जे सेविका मदतनीस ताई आहे यांना 75,000 रुपये मिळतात रिटायर्ड झाल्यानंतर, म्हणजे सेवानिवृत्ती झाल्यानंतर.
तर हे एवढेसे पैसे पुरेसे नाही आहेत, म्हणून त्यांना पेन्शनसुद्धा लागू करावी. आणि त्याचा जो प्रस्ताव आहे हा खूप दिवसांअगोदरच सरकारकडे पाठवण्यात आला होता आणि त्याचबद्दल आता निर्णय घेण्यासाठी हा महामोर्चा मुंबईच्या आझाद मैदानावर होणार आहे. तर आता अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचे जे संघटक आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांचे म्हणणे असे आहे की आता येणाऱ्या जे अर्थसंकल्पीय वर्ष आहे, समजा आता मला वाटतं 3 मार्च पासूनच बजेट जो महाराष्ट्राचा आहे तो पेश होणार आहे, 3 मार्च या 5 मार्च काहीतरी. तर त्या बजेटच्या अगोदरच आता यांनी जे आझाद मैदान आहे तिथं महाआंदोलन करण्याचं ठरवलं आहे की कारण की त्यांना आता या बजेटमध्ये, महाराष्ट्राच्या या बजेटमध्ये त्यांना हे जे प्रस्ताव आहे हा पारित करण्यात यावा असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे पेन्शन जे आहे ते त्यांना आता लागू करण्यात यावी या बजेटनंतर. तर या बजेटमध्ये त्यांना तरतूद करायचं आहे, तरतूद करावी लागणार सरकारनं असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यासाठीच आता हे खूप मोठं आंदोलन इथं होत आहे. तर पहा, कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन आवश्यक. निवृत्तीनंतर अंगणवाडी सेविकांना सध्या एकरकमी लाभांतर्गत 1 लाख रुपये मिळतात, तर मदतनीस कर्मचाऱ्यास 75,000 रुपये दिले जातात. पण 65 वर्षानंतर निवृत्त झाल्यावर मिळणारी रक्कम खूपच कमी आहे. त्याऐवजी त्यांना आता निवृत्त झाल्यावर पेन्शन सुरू करण्यासाठीची मागणी आमची आहे. तर त्यांनी हे बघा काय, सूर्यमणी गायकवाड आहेत, राज्य कार्याध्यक्ष आहेत अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे. त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की आता आम्हाला ही जी रक्कम आहे ते देत असतात सेविकाताई आणि मदतनीसताईंना एक रकमी 75,000 आणि 1 लाख रुपये, ते आता नको आहे. वृद्धापकाळात त्यांना आता पेन्शनची गरज आहे, तर आम्हाला आता पेन्शनची मागणी आम्ही करत आहोत. तर याचसाठी आता अर्थसंकल्प होणार आहे, बजेट होणार आहे आणि बजेटच्या अगोदरच आता अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई लाखोच्या संख्येनं आता मुंबईच्या आझाद मैदानावर सरकारचं लक्ष वेधण्यासाठी जाणार आहेत आणि त्यांना आपल्या मागण्या मान्य करण्यास भाग पाडणार आहेत. तर लाखोच्या संख्येने या आणि आपला जो महामोर्चा आहे तो सक्सेस करा, त्याला तुम्हाला पेन्शन मिळालीच पाहिजे. चला तर चलो मुंबई. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.